नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा विषय मी बोलणार आहे. बऱ्याच लोकांचे असे फोन येत आहेत किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचे असे फोन येत आहेत की सर, सध्या आता ड्रॅगन फ्रूटला रेट कमी व्हायला लागला आहे का, तर लागवडी भरपूर वाढलेत, तर ह्याचं भवितव्य कसं असेल आणि उत्पन्न मार्केटमध्ये अचानक भरपूर येतं आहे, तर भवितव्य कसं असेल आणि तुम्हाला जर बेनिफिट घ्यायचं आहे तर काय केलं पाहिजे ह्या परिस्थितीमध्ये. तर अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ड्रॅगन नवीन शेतकऱ्यांसाठी जे dragon fruit करणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांना हा व्हिडिओ बघत राहा, पुढे इंटरेस्टिंग व्हिडिओ होत जाणार आहे. तर आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर मी काही मुद्दे मांडणार आहे. तर आपला विषय आहे ड्रॅगन फ्रूटची लागवड वाढत चाललेली आहे आणि ड्रॅगन फ्रूटचा मार्केटमध्ये जी डिमांड आहे, माल जो येतोय तो बऱ्यापैकी येतोय, तर भवितव्य कसं राहील ड्रॅगन फ्रूटचं आणि तर त्या गोष्टींचा तुम्हाला जरी फायदा घ्यायचा असेल तर कसं केलं पाहिजे, तर अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत इथं. तर मी काय ठराविक पॉईंटवरती बोलणार आहे. पहिला मुद्दा आहे आपला dragon fruit फार्मिंगमध्ये, dragon fruit शेतीमध्ये तुम्ही जर शेती करत आहे किंवा भविष्यात करणार असाल तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही करताना सुरुवातीला dragon fruit शेती ट्रेलिस म्हणजे घन लागवड पद्धतीमध्ये केली पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता, हा आपला ड्रॅगन फ्रूट ट्रेलिसचा प्लॉट आहे. तर इथं जे आहे ते आता फ्रुटिंग चालू आहे. तुम्ही इथं फ्रूट बघू शकता, 500-600 ग्रामचं कमीत कमी हे फ्रूट राहिले आहेत. आज तारीख आहे, पहिलं मी सांगतो, आज तारीख आहे 10 नोव्हेंबर 2024, 10 नोव्हेंबर 2024. तर हा आहे जम्बोचा माल. तर याच्या पलीकडं जम्बो रेड व्हरायटी आहे, पलीकडं प्लॉट आहे आपला सियाम रेड, सी रेड व्हरायटीचा पण प्लॉट आहे. तर जो 10 नोव्हेंबरला सुद्धा आपला माल जो इथं पाहू शकता, एकाच 1 2 3 4 अशी फळं आहेत इथं बघू शकता तुम्ही. अशी फळं जी दिसत आहेत तुम्हाला, अशी जी फळं दिसत आहेत ती 10 नोव्हेंबरला फळं येणं याचं पण कारण विशेष आहे का तर बऱ्याच लोकांचे ऑलरेडी प्लॉट सगळे संपलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये कशा गोष्टींचा फायदा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे, जेणेकरून आपण जे शेतकऱ्यांना सांगतो dragon fruit शेती लावा, आपल्या चॅनलवर बऱ्याच वेळा सांगत असतो, तर हे कशामुळे शेतकरी फायदा घेऊ शकतात ह्या गोष्टींचा, अशा ज्या फ्रुटिंगचा आहे dragon fruit शेतीमध्ये. तर पहिला मुद्दा आहे आपला सर्वात महत्त्वाचा जो आहे तुमचा dragon fruit शेती करताना तुम्ही ट्रेलिस पद्धतीमध्ये केली पाहिजे. dragon fruit शेती ही घन लागवड पद्धतीने केली पाहिजे, जेणेकरून तुमचं उत्पन्न जे निघणार आहे, एकरी उत्पन्न जे निघणार आहे ते कमीत कमी साधी पद्धत जी आहे, साधी म्हणजे जी जुनी पोल आणि प्लेट, चौकोनी प्लेट असू शकते किंवा गोल रिंग सुद्धा असू शकते, खाली सिमेंटचा पोल राहतो, तर त्या पद्धतीमध्ये ते उत्पन्न निघतं. त्याच्या कमीत कमी 2 पट उत्पन्न याच्यामध्ये निघतं. थोडासा खर्च जास्त आहे, थोडासा 1 ते 1.5 लाख रुपये एकरी खर्च जास्त जातो ट्रेलिस पद्धतीला. आणि याच्यामध्ये इथं पाठ मग बघू शकता, ही आपली GI pipe trellis system आहे. आपले सगळे प्लॉट हे ट्रेलिस सिस्टममध्येच असतात आणि त्यातले त्यात सगळे जे प्लॉट आहे नवीनमधले हे GI pipe trellis पद्धतीमध्ये आपण करतो. बऱ्याच शेतकऱ्यांना आपण गायडन्स आणि सहकार्यसुद्धा करतो ह्या स्ट्रक्चरसाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, प्लांटेशनसाठी, त्याच्या क्वालिटीसाठी. तर आपण मुद्दे आपले पहिल्यांदा व्हिडिओमध्ये संपूयात, नंतर आपण त्याच्यावरती या गोष्टींवरती बोलूयात. तर पहिला मुद्दा आहे, तुम्ही घन लागवड पद्धतीने तुम्ही ट्रेलिस पद्धतीने तुम्ही प्लांटेशन केलं पाहिजे, तरच भवितव्यामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा घेता येईल. जर तुमचं साध्या पद्धतीनं 10 बाय 8 किंवा 10 बाय 11, 10 बाय 9, 10 बाय 7 असं जर असेल तर तुमचा जो खर्च आहे पोलचा तो वाढतच राहणार इन्फ्रास्ट्रक्चरचा, पण जे उत्पन्न जे आहे ते ह्या पद्धतीपेक्षा निमच उत्पन्न निघणार आहे. हा 2 फुटावरती एक प्लॉट आहे, त्याच्या पलीकडे 1.5 फुटावरती प्लॉट आहे. तुमच्या योग्यतेनुसार, तुमच्या व्हरायटीनुसार, तुमच्या क्षेत्र कोणतं आहे, माती कोणती आहे त्याच्यानुसार तुम्ही ते सिलेक्शन करू शकता. त्याच्यामध्ये आपण मार्गदर्शन करतो कोणत्या प्लॉटमध्ये किती अंतर ठेवलं पाहिजे, तुमच्या प्लॉटनुसार ते अंतर बदलावं लागतं. बरेच लोक सांगतात 1.5 फूट हे योग्य अंतर नाही, 2च फूट असलं पाहिजे. काही लोक सांगतात 2.5च फूट असलं पाहिजे. जर तुम्ही 2.5 आणि 3 फूट जर अंतर ठेवणार असाल तर तुम्हाला घन लागवड करून बिलकुल फायदा नाही. स्ट्रक्चरचा जो खर्च आहे तुमचा तेवढाच जाणार आहे, फक्त तुमचा बांबू आणि रोपांचा खर्च इथं थोडासा कमी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला 2.5 फूट 3 फूट करून बिलकुल परवडणार नाही शेतकऱ्यांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचा प्लॉट 1.5 फूट, 1.75 फूट किंवा 2 फुटावरती करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्नामध्ये भरपूर असा फायदा होईल. आणि जे GI pipe structure असेल, दोन्ही बाजूला तुमचं ब्रांचिंग करता येतं, तर त्याच्यामध्ये तुमच्या फांद्यांची दाटी होत नाही. इथं तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटवरती बिलकुल अशी त्याच्यावरती दाटीमध्ये गर्दी झालेली नाही फांद्यांची. तर हा होता आपला मुद्दा. तुम्ही शेतकऱ्यांनो करताना जो मुद्दा आहे तो घन लागवड ट्रेलिस पद्धतीनं केला पाहिजे, हा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा आहे आपला जो की तुम्हाला शेडनेट वापरलं पाहिजे. <coughs> शेडनेट वापरल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जे तुमचं उत्पन्न येतं, उन्हाळ्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याचं शॉर्टेज राहतं, काय शेतकऱ्यांना पाणी मुबलक असतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये काय होतं लोकांना पाणी वापसा पद्धतीवर देतात, पण वरती टेम्परेचर जास्त असल्यामुळे ते पाण्याचं नियोजन आणि टेम्परेचरचं नियोजन संतुलन न जमल्यामुळे शेतकरी मित्रांना त्यांना सनबर्निंगचा भरपूर प्रॉब्लेम होतो. तर त्या केसमध्ये सनबर्निंगचा प्रॉब्लेम झाल्यामुळं शेतकरी मित्रांना जे पहिला लॉट जो असतो त्याच्यावरती उत्पन्न निघणार जे आहे त्यावेळेस सुरुवातीला जो रेट भेटतो सुरुवातीला मे जून जुलैमध्ये तो थोडासा रेट जास्त राहतो, त्यामुळे त्यावेळेस उत्पन्न त्यांचं न निघाल्यामुळे त्यांना तिथं शेतकरी मित्रांना लॉस येतो. त्यामुळे सुरुवातीचे 2 महिने तुम्हाला जर चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर तुम्हाला शेडनेट करणं गरजेचं आहे. पाठीमाग तुम्ही टी बघू शकता, असे टी आहेत आपल्या प्लॉटला, जेणेकरून आय बटनमध्ये तुम्ही बघू शकता आपलं स्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपलं स्ट्रक्चरचे सावली असते, तर सावली करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो त्याचं उत्पन्न पहिल्या 2 महिन्यामध्ये जे आहे सावली केल्यामुळे सनबर्निंग कमी होतं आणि स्टोरेज मेंटेन होतं. पाणी कंटिन्यू जरी दिलं आपण उन्हाळ्यामध्ये तर सावली असेल तर उत्पन्न चांगलं निघतं. जर तुम्ही शेडनेट नाही केलं, पाणी कंटिन्यू दिलं, तुमच्या फांद्यांमध्ये स्टोरेज तसंच पाण्याचं भरपूर राहिलं आणि सूर्यकिरण भरपूर वाढले, ऊन वाढलं, टेम्परेचर वाढलं तर इथं चटके बसून तुम्हाला सनबर्निंग होण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे सावली गरजेची आहे. त्यामुळे सुरुवातीचे 1-2 लॉट जे आहेत साईज छोटी राहते बऱ्याच शेतकऱ्यांनी सुरुवातीला 1-2 लॉटची, ती जर तुमचं शेडनेट असेल तर त्या फळांची साईज वाढते, टेम्परेचर त्या फळांना जाणवत नाही आणि त्यामुळे फळांची क्वालिटी राहिल्यामुळे त्याला रेटसुद्धा भेटतो. हा होता दुसरा पॉईंट आपला, जो आपल्या फळांचं जे आहे ते फळबागेचं जे आहे त्याच्यावर सावली, dragon fruit शेतीमध्ये ज्या dragon fruit बागेमध्ये आपल्याला सावली करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा पॉईंट आहे आपला, जे तुमचं बागेचं नियोजन आहे, ज्यावेळेस बाग तुमचं फुटिंग स्टेज चालू आहे त्याच्यामध्ये जे नियोजन आहे बागेचं ते जर तुम्ही कंटिन्यू व्यवस्थित केलं, कोणत्या वेळेस कोणत्या गरज आहे तुमच्या Plants ला, तुमच्या झाडांना, ते जर व्यवस्थित पुरवत गेला, त्याची भूक कोणती आहे तीच तुम्ही त्याला खत द्या, जेणेकरून तुमच्या फळांची क्वालिटी आणि तुमचं जे उत्पन्न आहे ते रेग्युलर येत इंटरनल येत राहील. आता मार्केटमध्ये काय होतंय, सगळ्यांचा माल एकदमच येतोय, त्यामुळं काय होतं एकदमच माल आल्यामुळं तो रेट हलकासा कमी येतोय. लोक बोलतायत मला आता 60, 70, 80, 90 रुपये किलो जाते dragon fruit येतो, काही पिरियड असतो एक ठराविक आठवड्याचा, 2 आठवड्याचा, 4 दिवसात, त्याच्यामध्ये रेट कमी येतो नक्कीच. पण त्यावेळेस आपला माल नाही आला म्हणून काय केलं पाहिजे हा शेतकऱ्याने त्याचा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून आपला थोडासा माल हलकासा अगोदर आला पाहिजे किंवा उशीर आला पाहिजे, म्हणजे आगाप किंवा मागास असे दोन गोष्टी राहतात, त्याच्यानुसार तुमचा माल निघाला पाहिजे. जर तुमचा आगाप माल आला, अगोदर माल आला तर तुमच्या मालाला ड्रॅगन फ्रूटला दर भेटणार आहे. त्याच्यासाठी तुमची सर्वात गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमच्या बागेला, तुमच्या झाडाला गरज काय आहे. कंटिन्यू सुरुवातीला जर तुम्ही फळं काढली तर पूर्ण एनर्जी जी असते झाडाची, जो त्यातला जो साठलेला जो रस राहतो त्याच्यामधून त्याची एनर्जी जाते, त्यामुळे लगेच तुम्हाला इनपुट किंवा त्या झाडांना इनपुट आतमध्ये काहीतरी रस किंवा काय खत वगैरे नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून तो रस किंवा ते स्टोरेज कंट्रोल, जेणेकरून पुढचा जो लॉट आहे तो वेळेत आणि व्यवस्थित लवकर येईल. त्याच्यासाठी काय मायक्रोन्युट्रिएंट, काय ह्युमिक ॲसिड्स किंवा काय जीवामृत वगैरे अशा बऱ्याच गोष्टी राहतात. आपण काही लोकांना त्याचं मार्गदर्शन सुद्धा करतो. त्या गोष्टी इंटरव्ह्यू व्यवस्थित दिला तर आपल्याला तो माल वेळेत जो सगळ्यांचा लॉट आहे त्याच्या अगोदर 4 दिवस किंवा नंतरचे उशिरा 4 दिवस भेटला तर तो रेटमध्ये सापडतो. म्हणजे हेच मला सांगायचे, याचं संतुलन जे आहे झाडाचं त्याच्यानुसार झाडाच्या गरजेनुसार त्याचं ठेवता आलं पाहिजे. आपल्याला बऱ्याच वेळा कमी रेट शक्यतो भेटत नाही, का तर आपल्याला त्या काही ठराविक गोष्टी माहीत आहेत त्या आपण करतो. झाडाची जी भूक आहे ती व्यवस्थित भुकेनुसार त्याला जेवण खायला देतो, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी भेडसावत किंवा जाणवत नाहीत, भासत नाहीत. ही झाली तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट आहे तुमची सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे ते बरेच शेतकरी मित्र फसतायत आणि फसल्यामुळे आम्हाला बरेच प्रॉब्लेम येत आहेत, ते तुम्ही जे वापरणार आहे झाड म्हणजे त्याचं जे प्लांट, त्याचं जी क्वालिटी आहे तुमच्या त्या फळाची, त्या झाडाची ती क्वालिटी म्हणजे तुमचं व्हरायटी जी आहे ती व्यवस्थित व्हरायटी चॉईस करा आणि ती झाडं जी आहे त्याची व्हरायटीची क्वालिटी जी आहे मॅच्युरिटी ती चांगली असली पाहिजे. तर पाठीमागं बघू शकता हा जम्बो रेडचा प्लॉट आहे, पलीकडे आपला सी व्हरायटी आहे, सीएम रेडचा प्लॉट आहे. तर तुमचे जर झाडच मॅच्युअर असतील, त्याचे स्टोरेज कंटिन्यू मॅच्युरिटी राहिली, लावताना जो प्लांट मदर प्लांटच तुमचा मॅच्युअर असेल तर शक्यतो तुमच्या झाडांना उत्पन्न चांगलं निघतं आणि वेळेत निघतं. ते जर तुमचे कमकुवत किंवा कवळी झाडं असतील, कवळे अनमॅच्युअर Plants चे तुम्ही जर झाडे लावले असतील अनमॅच्युअर कटिंगचे, आणि म्हणजे आपण शक्यतो जे सेल करतो ते मॅच्युअर सगळे कटिंग जे आहे ते मॅच्युअर राहतात. आपण बरेच सेल करतो कटिंग, बरेच Plants विकतो, ते आपण सगळे मॅच्युअरच विकतो. आपल्या 3 ते 4 महिन्या पुढचेच प्लांट आपण सगळे विकतो. त्यामुळं काय होतं, जे प्लांटेशन आपण देतो त्याला सगळ्या झाडांना वेळेत आणि चांगले फळं लागतात आणि त्याला त्याची वाढसुद्धा व्यवस्थित होते. फक्त वाढ महत्त्वाची नाही, तुम्हाला फळांचा इंटरवलसुद्धा महत्त्वाचा आहे, इन्फेक्शन कमी झाले पाहिजेत. तर हे आहे चौथा पॉईंट, तुमच्या झाडांची क्वालिटी चांगली असणं गरजेचं आहे, त्याची व्हरायटी चांगलं असणं गरजेचं आहे. तर थोडंसं बोलतो मी याच्यामध्ये की तुमच्या झाडाची व्हरायटी कोणती पाहिजे. बरेच लोक म्हणतात जम्बो रेड लावा की सी रेड लावा, तर आम्ही क्लिअर स्पष्टपणे असं नाही सांगू शकत तुम्ही हीच लावा शेतकरी मित्रांनो, CM रेडच लावा किंवा जम्बो रेडच लावा. पण शक्यतो त्यातली तर तुम्ही सेल्फ लाईफचा इथं सुद्धा थोडा विचार करू शकता. हे जे आहे हे फळ जे आहे ते जम्बो रेडचं जर असेल तर ह्याची स्किन जी आहे तर स्किन साल जी आहे ती जाड असल्या कारणामुळं हे जर स्टॉलवर जर असेल तर हे झाड फळ जरा जास्त दिवस टिकतं CM रेडपेक्षा, त्यामुळे सुद्धा हलकासा जम्बो रेडला थोडासा रेट चांगला भेटतो आणि फ्रूट पॅकिंग जम्बो रेडला होत नाही. तुम्ही जर शेडनेट करणार असेल तर तुम्हाला जम्बो रेड ही सुद्धा चांगली व्हरायटी आहे, CM red ही चांगली आहे. CM रेडला थोडंसं टेम्परेचर, हाय टेम्परेचरला थोडंसं प्रॉब्लेम कमी येतो, पण जर तुम्ही शेडनेट केलं तरी जम्बो रेड आणि CM रेडला दोन्हीलाही सनबर्निंग होत नाही. किंवा जर जे जम्बो रेडला जरी सावली नाही केली तर सनबर्निंग थोडंसं CM रेडलाही होतं, जम्बो रेडलाही होतं. ते तुमच्या डिपेंड आहे, तुम्ही खालचं पाण्याचं नियोजन कसं ठेवताय आणि तुमच्या एरियामध्ये टेम्परेचर किती होतं आहे. तर ह्या होत्या गोष्टी तुमच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या कव्हर केलेत गोष्टी मी, जेणेकरून तुमचं जे आहे जे उत्पन्न जे आहे ते चांगल्या रेटनं कसं विकलं पाहिजे. तर नक्कीच भवितव्य ड्रॅगन फ्रूटसाठी भवितव्यसुद्धा चांगलं आहे. कमी रेटनं जरी तुमचं dragon fruit विकलं गेलं आणि तुमची जर ट्रेलिस पद्धत असेल उत्पन्नच डबल निघतं, त्यामुळे तुम्हाला कमी रेटनं जरी गेलं तरी चांगला याच्यामध्ये मुनाफा चांगला, नफा चांगला, फायदा शेतकरी मित्रांना राहतो. तर पहिली गोष्ट होती, तर मी आता तुम्हाला समरी सांगतो या व्हिडिओमध्ये. तुमचं ड्रॅगन फ्रूटची जी लागवड आहे ती घन लागवड किंवा ट्रेलिस पद्धतीने करा. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये सावली करा, जेणेकरून तुमच्या फळांची क्वालिटी राहील आणि स्टोरेज मेंटेन राहील, सुरुवातीचे लॉट चांगले राहतील. तिसरी गोष्ट तुम्ही जी आहे मी आता सांगितली, तुमचे जे फळं आहेत, फळबाग जे आहे त्याच्यामध्ये जे खतांचं त्याचं नियोजन जे आहे त्यांना जी गरजेच्या गोष्टीच द्या, जेणेकरून नोव्हेंबरमध्ये सुद्धा अशी तुम्हाला फळं भेटतील. असं जर तुम्ही नियोजन ठेवलं तर तुम्हाला नक्कीच आता आजचा रेट हा इथं मी शेतकऱ्यांसाठी मेन्शन करतो, आजचा रेट हा 150 ते 200च्या घरामध्ये आहे. एक आकडा नाही सांगणार, 150 ते 200च्या घरामध्ये आहे. आजची आहे तारीख 10 नोव्हेंबर. बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत सुद्धा असेल, ते त्यांनी मार्केटमध्ये सुद्धा इन्क्वायरी करावी. तर जर तुमचं खताचं नियोजन तिसरी गोष्ट व्यवस्थित केलं तर तुम्हाला चांगलं होईल. आणि चौथी गोष्ट, तुमचे Plants रोपं खात्रीच्या ठिकाणचीच घ्या. 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपये स्वस्त भेटतात म्हणून रोपं किंवा कटिंग घेऊ नका शेतकरी मित्रांनो. बिलकुल मी माझ्याकडूनच घ्या असं म्हणणार नाही, पण खात्रीच्या ठिकाणाहून घ्या आणि फसू नका. तुम्ही जर चांगल्या व्हरायटीची रोपं लावली, चांगलं उत्पन्न निघालं तर शेतकरी मित्रांनो तुम्ही जे कष्ट करताय त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा बेनिफिट किंवा त्याचा फायदा नक्कीच होईल. तर हे होते आपली व्हिडिओ डिटेलमध्ये शेतकरी मित्रांनो. भवितव्य कसं राहील, चांगलंच राहील ड्रॅगन फ्रूटचं भवितव्य, फक्त तुमचं उत्पन्न जास्तीत जास्त निघाला पाहिजे. तुमचं टनेज जे आहे ते तुमचं तुमच्या बागेमधून तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं निघालं पाहिजे, जेणेकरून कमी रेट जरी झालं तर तुम्हाला तिथं फायदा होईल.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.